मित्रांनो, व्हिडिओ नंबर 256. चला तर सुरू करूया आणि बघूया आजचा काय विषय आहे ते आणि समजून घेऊया. मित्रांनो, आजचा विषय आहे रात्री उकाडा सतावत असेल तर काय करता येईल, बघूया आपण. उन्हाळ्यात रात्री सुखद झोपणे खूप कठीण असते, कारण या दिवसात खूप उकाडा असतो. उकाड्यामुळे रात्री घामामुळे चिपचिपीत राहणे एक मोठी समस्या आहे. तेव्हा बाहेरचे तापमान वाढते तेव्हा खूपच त्रास होतो. पण अनेक गोष्टी आपल्याला या त्रासापासून मुक्ती देऊ शकतात. काय ते बघूया मित्रांनो. उन्हाळ्यात स्वतःला थंड राखणारे हे काही उपाय पहा. पाण्याने भरलेले प्लांट मिस्टर, पाण्याने भरलेले प्लांट मिस्टर म्हणजे रोपांवर पाणी शिडकवणारे, रोपांवर पाणी शिडकणारे जे असते त्याला प्लांट मिस्टर असे म्हणतात. ते जेणेकरून ते आपल्या बिछाण्याजवळ ठेवावे, जेणेकरून आपण आपल्या चेहऱ्यावर रात्री पाण्याचा शिडकाव करू शकतो. त्यामुळे तुम्हाला थोडं थंडगार वाटेल. व्हेरी गुड. पुढे बघूया आता. रात्री उकाड्यापासून वाचण्यासाठी पद्धत अशी आहे की आपण आपली बेडरूम दिवसा गरम होऊ न देणे. यासाठी दिवसा पडदे आणि ब्लाइंड्स बंद ठेवावे. झोपण्यापूर्वी आपले पाय थंड पाण्याने धुवा. झोपण्यापूर्वी आपले पाय थंड पाण्याने धुवा व आपल्या मनगटही थंड पाणी, मनगटाही थंड पाण्याने म्हणजे हात पाय स्वच्छ थंड पाण्याने धुवायचे. एक ओला कपडा एक तासभर वा झोपण्यापूर्वी फ्रीजमध्ये ठेवा. एक ओला कपडा तासभर झोपण्यापूर्वी फ्रीजमध्ये ठेवा आणि झोप येत नसल्यामुळे अस्वस्थ वाटल्यास तो आपल्या डोक्याला लावा, थंडगार वाटेल. व्हेरी गुड आणि चांगली झोप येईल. मोजे वा टी शर्ट भिजवून झोपा. पायातले मोजे आणि टी शर्ट हे थोडेसे भिजवून झोपी जायचं.
पातळ बेडशीट वापरा. पातळ बेडशीट वापरा जेणेकरून बिछाना थंड राहील. Very good. दिवसा पूर्णपणे हायड्रेटिक राहा. दिवसा पूर्णपणे हायड्रेटिक राहा. जास्त रागावू नका. आराम करा व सकारात्मक विचार करा. छान. यामुळे फक्त गाढ झोपच लागणार नाही, तर दुसऱ्या दिवशी काम अधिक चांगल्या प्रकारे करू शकाल. Very good. अशा काही टिप्स होत्या मित्रांनो. ह्या जर उकाड्याने, उन्हाळ्याने आणि रात्री वेळी तुम्ही खूप हैराण होत असाल तर ह्या टिप्स वापरल्या तर तुम्हाला त्याच्यापासून थोडासा थंडावा मिळेल आणि तुम्हाला झोपही चांगली लागेल आणि जीव शांत होईल. आता आणखीन एक टिप बघूया मित्रांनो. फ्लोरोसिस म्हणजे काय? फ्लोरोसिस एक दातांच्या आजारापैकी एक कॉस्मेटिक समस्या आहे. फ्लोरोसिसमुळे दातांमध्ये खालील बदल होऊ शकतात. दातांमध्ये खालील बदल होऊ शकतात. काय ते बघूया मित्रांनो. एनॅमलमध्ये बदल होतो. दातांवर जे एनॅमल असतं आपल्या, त्याच्यामध्ये बदल होतो, ज्यास केवळ एक डेंटिस्टही ओळखू शकतो. ज्यास केवळ एक डेंटिस्टच ओळखू शकतो. एनॅमलचा पांढरा किंवा करडा रंग होण्यास, एनॅमलचा पांढरा किंवा करडा रंग होण्यास सुरुवात किंवा एनॅमलवर काळे डाग पडण्यास सुरुवात, हे डाग खूप दिवस टिकणे, अशा प्रकारे एनॅमल खराब होते. दातांच्या थरावर अनियमितता दिसणे. दातांच्या थरावर अनियमितता दिसणे. काय काळजी घ्या आणि यासाठी काय काळजी घ्याल ते बघूया. तुम्ही तुमच्या टूथपेस्टच्या बाबतीत सजग राहा. तुम्ही तुमच्या टूथपेस्टच्या बाबतीत सजग राहा. जर तुमचं मूल 6 वर्षापेक्षा कमी असेल तर त्याच्या ब्रशवर थोडीच पेस्ट द्या. तुमच्या मुलांना शिकवा की ब्रश केल्यानंतर टूथपेस्ट फेकून द्यायची. ब्रश केल्यानंतर टूथपेस्ट जी तोंडात राहते ती चूळ भरून फेकून द्यायची. जास्त चविष्ट पेस्टचा वापर करू नका, अन्यथा मुलं ती गिळून टाकतात. <laughs> बघा मित्रांनो, जर तुमच्या पाण्यामध्ये पुरेशा प्रमाणात फ्लोराईड असेल, जर तुमच्या पाण्यामध्ये पुरेशा प्रमाणात फ्लोराईड असेल तर मुलांना अन्य कोणत्याही रूपात फ्लोराईड देऊ नका. अशा काही टिप्स होत्या मित्रांनो, त्या आज मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत. आणि अशा प्रकारे आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.